कलेढोण कुटीर रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे सर्पमित्राला आपला प्राण गमवावा लागल्याची चर्चा. कलेढोण तालुका खटाव येथील तरुण सर्पमित्र महेश दत्तात्रय बाबर वयवर्ष 32 या युवकाचा नाग या जातीचा विषारी सर्प चावल्याने दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना या परिसरात घडली आहे. या आकस्मिक घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. कलेढोण कुटीर रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे महेशचा मृत्यू झाला असल्याचा आरोप करत सर्पमित्र महेश बाबर यांच्या नातेवाईकासह ग्रामस्थांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. याबाबत सविस्तर वृत्त असे की विकणे येथील शिवारात शनिवारी सायंकाळी नाग दिसल्याने स्थानिक नागरिकांनी सर्पमित्र महेश बाबर यांना फोन करून बोलावून घेतले. सर्पमित्र बाबर यांनी तातडीनं जाऊन त्या नागास पकडले. त्यानंतर त्या नागाला त्याच्या अधिवासात सोडून देण्यासाठी पोत्यात भरत असताना नागाने अचानक बाबर यांच्या बोटास चावा घेतला. यानंतर बाबर यांनी कलेढोण येथील कुटीर रुग्णालयात उपचारासाठी धाव घेतली. मात्र त्या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी नसल्याने तेथील नर्स यांनी त्यांच्यावर उपचार सुरू केले. यानंतर महेश बाबर यांना अस्वस्थ होऊ लागल्याने त्यांना रुग्णवाहिकेतून कलेढोण येथून जिल्हा सामान्य रुग्णालय सातारा इथं हलवण्यात आले. परंतु प्रकृती गंभीर होऊ लागल्याने वैद्यकीय अधिकाऱ्यांनी रुग्णवाहिका वडूज येथील ग्रामीण रुग्णालयात नेण्यास सांगितले. परंतु इथं न जाता रुग्णवाहिका सरळ औंध येथील कुटीर रुग्णालयात वळवण्यात आली. या ठिकाणी सर्पविष प्रतिबंधक लस दिली गेली. मात्र रुग्णाची अवस्था चिंताजनकच होऊ लागली. अखेर रात्री 9:30च्या सुमारास जिल्हा रुग्णालय सातारा इथं पोहोचल्यानंतर बाबर यांना मृत घोषित केले. सकाळी सातारा जिल्हा रुग्णालयात त्यांचे शवविच्छेदन करण्यात आले. कामानिमित्त पुण्याला असणारा महेश काही दिवसांपूर्वी गावाकडे परतला होता. घरात आई, मोठा भाऊ व विवाहित बहीण असलेल्या महेशच्या वडिलांचे या अगोदरच निधन झालंय. त्यांच्या पाठोपाठ कर्त्या महेशचा नागपंचमी सण पार पडताच सर्पदंशाने दुर्दैवी मृत्यू झाल्याने बाबर कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. रविवारी महेश याच्यावर शोकाकुल वातावरणात गावी अंत्यसंस्कार करण्यात आले. सर्पदंश झाल्यानंतर अगदी काही वेळातच महेश बाबर हे उपचारासाठी स्वतः कुटीर रुग्णालयात दाखल झाले. मात्र त्या ठिकाणी डॉक्टर उपस्थित नव्हते. रुग्णालयात ड्युटीवर असलेल्या नर्स यांनी नेमकं काय उपचार केले याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले. तसेच उपचारादरम्यान रुग्णाची प्रकृती खालावत चालली आहे हे लक्षात घेऊन देखील तातडीनं पुढील उपचार मिळाले नाहीत. रुग्णवाहिकेसाठी 108 नंबरला कॉल केल्यानंतर तब्बल 1 तासाने रुग्णवाहिका आली. मात्र तोपर्यंत रुग्णाची अवस्था गंभीर होत गेली. या परिसरात अशा अनेक घटना घडत असल्याने येथे सुस्थितीतील रुग्णवाहिका व पूर्णवेळ वैद्यकीय अधिकारी का नाही याबाबत ग्रामस्थांकडून प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. Power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.